नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, 8 मार्च 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती आवक आली आहे 6675 क्विंटल, किमान दर 5200 रुपये, कमाल दर 5439 रुपये, सर्वसाधारण दर 5319 रुपये जाते लोकल हरभरा. तसेच पुढील बाजार समिती अकोला आवक आली आहे 3971 क्विंटल, किमान दर 4655 रुपये, कमाल दर 5600 रुपये, सर्वसाधारण दर 5580 रुपये जाते लोकल हरभरा. तसेच पुढील बाजार समिती सोलापूर आवक आली आहे 43 क्विंटल, किमान दर 5455 रुपये, कमाल दर 5540 रुपये, सर्वसाधारण दर 5485 रुपये जाते गरडा हरभरा. तसेच पुढील बाजार समिती मलकापूर आवक आली 1630 क्विंटल, किमान दर 4800 रुपये, कमाल दर 5400 रुपये, सर्वसाधारण दर 5252 रुपये जाते चाफा हरभरा.